नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं एकदा पुन्हा एकदा स्वागत. आज मी मटण करणार आहे. हे बघा, मटण आहे, मटण आहे 1.25 किलो. आता आपल्याला याचं मटण रसा भाजी सगळं करणार आहोत. आता त्याला आपण प्रथम शिजवून घेणार आहोत. शिजण्याकरता आपल्याला हळद आणि मीठ घालायचं आहे. हे बघा, हे हळद आपल्याला याच्यामध्ये असं मटणामध्ये असं घालून घ्यायची आणि मीठ. मीठ घातल्यामुळे सगळं मटणाला आपोआप चव येते आणि मुरतं मीठ. त्यामुळे थोडंसं नंतर मग रशामध्ये किंवा भाजीमध्ये आपण मीठ थोडंसं घालायचं. आता मी याच्यात 1-1.5 चमचा मी मीठ घातलेलं आहे. आणि आता हा कुकर बघा इथे तापत ठेवलेला आहे. याच्यामध्ये आता आपण तेल घालायचं आणि हा मी चिरून घेतलेला कांदा फोडणीला घालायचा. तर प्रथम आपण आता तेल घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यात आपण कांदा घालूया फोडणीला. हे बघा, कांदा जरा चांगला व्यवस्थित परतलं की आपण याच्यात मटण घालायचं. आता आपला कांदा परतून झालेला आहे, तर हे आपण मटण कांद्यामध्ये घालूया. हे मटण मी स्वच्छ चिरून धुवून घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये. त्याला पाणी सुटेल आता. हे बघा, आता हे सगळं तेलात व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता याच्यावर एक ताट ठेवूया आणि त्याच्यावर पाणी ठेवायचं. पाणी ताटावरचं गरम झालं की आपण या मटणामध्ये घालणार आहोत. हे बघा, आता याच्यात मी गरम पाणी घातलेलं आहे, उकळी आली आहे. तर आपण याला कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. हे बघा, आता आपल्या कुकरची हवा गेलेली आहे. आता आपलं मटण शिजलेलं आहे. हे बघा, छानपैकी आता मटण आपलं शिजलेलं आहे. आणि हे बघा, असं हे तुटतं बघा. हे बघा, आता आपण याचा रस्सा करून घेऊ. हे बघा, आता आपल्याला मटणासाठी लागणारं साहित्य. ही सुके वाटी एक खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. ही फुटाण्याची डाळ थोडी घेतलेली आहे. हे गावरान लसूण आहे आणि तीळ भाजून घेतलेले आहे, जिरं, कोथिंबीर आणि आपल्याला मटणासाठी घरचा होममेड मसाला. हे आपण प्रथम आता आपण हे सर्व साहित्य वाटून घेऊया.
आता आपण सुकं आणि पातळ करण्याचं बेत केलेलं आहे. आता हे मी पातळ रशासाठी काढलेलं आहे आणि हे सुक्यासाठी. आता आपण थोडं थोडं पातळ रस्सा करून घेऊ. आता याच्यामध्ये मी ही चरबी आहे ती जरा गरम करून घेऊया. ही अशी तेलामध्ये परतून घ्यायची. आपल्याला हे जरा परतून झालं की आपण मसाला घालूया याच्यात वाटलेला. आता याच्यात मी मसाला परतून घेते रसाला. तर बघा, आता आपला मसाला परतून झालेला आहे. आता आपला घरचा होममेड मसाला तर घालायचा याच्यात तिखट. तर हे मी 4 ते 5 चमचे याच्यामध्ये घालणार आहे. 5 चमचे मी होममेड मसाला घातलेला आहे. आता आपण सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे व्यवस्थित एकजीव होईल. हे बघा, हे आता हे पातळ करण्याकरता आपण मटण काढलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये घालूया. तर ह्याच्यात आपण गरम पाणी घालणार आहोत. ज्या प्रमाणात आपल्याला रस्सा करायचा आहे त्या प्रमाणात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी करून ठेवलेलं आहे. आपल्याला अजून थोडं पाणी घालायचं. आता एकदम मस्तपैकी झणझणीत तरीदार रस्सा तयार होतोय. त्याला उकळी आणूया, तोपर्यंत आपण सुक्कं करायचं तयारी करून घेऊ. आता हे मी सुकं मटण करण्याकरता कढई तापत ठेवली, त्यामध्ये तेल घातलेलं आहे 2 चमचे. आता याच्यामध्ये आपण मसाला घालून घेऊ परतून परत.
आपला मसाला आहे ना, त्यात आता या मसाल्याचं पाणी तर आपण याच्यामध्ये घालायचं जरा, म्हणजे त्याच्यामध्ये तो मसाला चांगला शिजला जाईल, शिजलाही जाईल आणि भाजलाही जाईल. तसं आपण भाजून घेतलेलं आहे मसाला, पण आता तो पाणी काय करायचं मसाल्याचं याच्यामध्ये घातलेलं आहे. तिखट मसाला घालूया. हे आता आपल्याला आवडीनुसार मसाला घालायचा आहे. त्याच्यात मी 2.5 ते 2.75 चमचे मसाला घातला. चांगला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता कसं व्यवस्थित झालं, तेल सुटायला लागलं. तर आपण हे सुक्यासाठी काढलेलं मटण याच्यामध्ये घालूया. चांगलं मिक्स करून घेऊया. तिकडे आपला रसाही उकळतोय चांगला. हे बघा, आता आपला हा रस सुक्यासाठी मी हे केलेलं आहे. आता याला एक चांगली वाफ आणून घेऊया. आणि हे बघा, आपला हा रसासुद्धा छानपैकी उकळतोय. आपला रस्सा आता हा तरीदार झणझणीत मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. हे बघा, आता हा रस्सा मटणाचा आणि हे सुकं हे झालेलं आहे आपलं. आता हे मटण कसं तुम्हाला वाटलं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.